नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करू शकता. लोकसभा निवडणुकीतील दुसऱ्या टप्प्यासाठी जो जाहीर प्रचार सुरू आहे तो आज संध्याकाळी संपेल. महाराष्ट्रातील 8 लोकसभा मतदारसंघातील प्रचारही आज संध्याकाळी थंडावेल. तत्पूर्वी आज दिवसभरात महाराष्ट्रात काँग्रेसचे युवा नेते माजी राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी, भाजपचे गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या महाराष्ट्रात आज सभा होणार आहे. अमरावतीत अगोदर प्रहार संघटनेला मैदानाची परवानगी देऊनही ऐनवेळी तेथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे अमरावतीच्या उमेदवार, भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्यासाठी सभा घेणार असल्यामुळे प्रहारला दिलेली परवानगी रद्द करून तिथं आता अमित शहा यांची सभा होणार आहे. त्यामुळं काल रात्री बराच काळ प्रहारचे सर्वेसर्वा ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू आणि पोलीस आणि जिल्हा प्रशासन यांच्यात वाद रंगला होता. दुसरीकडे महाराष्ट्रातील बहुतांश भागात गेली 2-3 दिवस अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर वादळ याचा तडाखा बसत आहे. त्यामुळं शेतीतील पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यातही आंबा, केळी आदी पिकाचं तर अतोनात असं नुकसान आहे. त्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. यातही काही उमेदवार अगदी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी आणि त्यांना धीर देण्याचं काम करत असल्याचं चित्र 2 दिवसात दिसायलाही लागलं आहे. आता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून त्याचा अहवाल <clears throat> सचिवालयात पाठवावा, म्हणजे या शेतकऱ्यांना फुल ना फुलाची पाकळी काहीतरी मदत राज्य किंवा केंद्र सरकार यांच्याकडून मिळू शकेल. तिसरीकडे इकडं तुळजाई आणि येडेश्वरीच्या यात्रेला कालपासून सुरुवात झाली आहे. तिकडे कोल्हापुरात ज्योतिबाची यात्रा पण सुरू आहे आणि <clears throat> महाराष्ट्रातील अनेक ठिकाणच्या छोट्या मोठ्या यात्राला पण प्रारंभ झाला आहे. चैत्र यात्रेसाठी तुळजापूर आणि येरमाळा येथे लाखो भाविक उपस्थित झालेले आहेत. आज येरमाळा येथील यात्रेचा महत्त्वाचा असा दिवस आहे. आज येडेश्वरी मंदिराहून पालखी गावात येते आणि आमरा येते, पुढं 5 दिवस मुक्कामास राहते. आज या पालखी मार्गावर असलेल्या चुन्याच्या रानात चुनखडी वेचण्याचा यात्रेतील सर्वात महत्त्वाचा असा उत्सव होणार आहे आणि यासाठी जवळपास 8 ते 10 लाख भाविक उपस्थित राहतील असा अंदाज आहे आणि मग यातूनच हे सुरू होईल. आज धाराशिव मतदारसंघात संध्याकाळी महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची जाहीर सभा होणार आहे आणि ते या सभेत काय बोलतात, त्यांनी त्यांच्यासोबत अनेक वर्षे राहिलेल्या पाटील घराण्यांच्या बाबतीत त्यांचा आज सभेत काय रोख असणार हे याकडेही जिल्ह्यातील सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. आणि मग त्यानंतर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचाराला पण एक नवी वेगळी दिशा मिळू शकेल असा अंदाज जाणकार व्यक्त करत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.